नमस्कार मंडळी, मी Shrutik Ghadshi स्वागत करतो तुमचं आजच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, माझ्याबरोबर इकडे साईराज गुडेकर आहे, माझा भाऊ आहे. तर तो दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्याने छान असं डेकोरेशन बनवलं आहे. तर मला फोन केला होता त्याने, तर दादा येतो शूटिंग करायला, तर मी येतो शूटिंग करायला. यावर्षी पण त्याने छान असे डेकोरेशन बनवलं आहे, तर त्याचा शूट करण्यासाठी आपण आलो आहोत. तर बघूया ना साईराज, पहिल्यांदा आपण डेकोरेशन बघूया, त्यानंतर आपण साईराज सांगेल सर्व माहिती आहे ना. ठीक आहे, चालतंय.
वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही. जवा सारच थांबल तवा जोडल मी हात, जवा सारच थांबल तवा जोडल मी हात. खेळू लागली विठ्ठला मला रिकामी वाट, झडू लागली विठ्ठला मला रिकामी वाट. मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या, मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या. माझ्या घरातच झाल्या जशा युगाच्या वाऱ्या. तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.
तुम्ही बघू शकता खास डेकोरेशन बघायला बघा किती मुलांची गर्दी आहे. हे दाखव रे, कोण कोण आहे रे हे, तुझं नाव सांग. तानाजीवाडी. हा, बंद करेल माझा युट्यूब.
एक नंबर, एक नंबर डेकोरेशन.
कसं आहे, चांगला आहे ना? बघितलंच काहीतरी आधी सांगतोयस बघितलं.
समजून गेलो आम्ही, समजून गेलो आम्ही. वाचून
अबा गर्दी हो, गर्दी हो, दर्शनासाठी गर्दी बघा किती आहे.
ए ए नंतर बघा आम्हाला पाय दर्शनाला फुल गर्दी आली झालेली आहे.
हा, दर्शन घेण्यासाठी खास डेकोरेशन बघण्यासाठी सर्व आपले. कसं वाटलं डेकोरेशन? नामदेव नामदेव धुमक सांगतील.
एकदम मस्त. असे वाटतंय की तर पंढरी पांडुरंगाचं दर्शन असं वाटतंय.
हा हा,
रामकृष्ण हरी.
त्याला संकेत संकेत सांगतोय संकेत.
भारी भारी, एक नंबर.
हां, अजून सांग.
दरवर्षी टॉपला असतं,
काहीतरी नवीन.
हां, अच्छा, तुम्ही क्लासमेट ना सर्व?
यंदा पण भारी बनवलंय.
साईराजने क्लासमेट.
हा, मित्र आहे आपला खास.
मग मदत करायला आलाच नाही तो. <laughs>
सागर धुमक सांगते आता दोन वाक्य.
दोन वाक्य सांगते.
मगाशी चार वाक्य बोललो मी. सांग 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 आता एवढं
हा, सांग कसं,
सर्व आलोय आपण तर चांगलं आहे म्हणूनच बघायला आलो ना.
मग गणपतीच्या पाया पडायला आलो तेव्हा चांगलं दिसलं.
बघा सर्वांनी.
तुझ्या भाषेत सांग कसं वाटलं तुला.
किती दिवस लागले?
आठ दिवस बनवला भावाने.
दरवर्षी बनवतो रे.
शिवून होत
रोज दरवर्षी असतो, दरवर्षी.
हं, दरवर्षी बनवतो. गेल तर साईराज या डेकोरेशन बद्दल थोडक्यात माहिती सांगतोय, तर ते आपण बघूया. ओके, हा सांग साईराज.
इकडे दिवे घाट वारकरी चाललेत वारीला. हा दिवे घाट दाखवलाय मी.
दिवे घाट काय?
दिवे घाट हा इकडचा हा बॅनर बॅनरचा इकडे दाखवलाय मी.
अच्छा, बॅनर. ओके. हां,
तिथून हे लोक दिवे घाटातून वारीला चाललेत सर्व.
सर्व वारीला चाललेले आहेत.
इथे वरती तुकाराम महाराज वैकुंठाला निघालेत. हा छोटासा मी एक मॉडिफिकेशन केलंय.
तुकाराम महाराज वैकुंठाला जातात ते.
हा, ते मी विठ्ठल दाखवलं आहे. इकडे विठ्ठल माऊली अपडाऊन होताना मी थोडासा प्रयत्न केला दाखवण्याचा, तो थोडा सक्सेस नाही झालाय.
हम्म, झालंय झालंय व्यवस्थित आहे, होतंय अपडाऊन होतंय.
हा,
हे सर्व वारकरी आहेत.
इकडे वाल चंद्रभागा नदी वगैरे आणि वालवंटामध्ये
पाठीमागे चंद्रभागा नदी दाखवले आणि बॅनरवरती बघू शकता पंढरपूर आहे ना.
वालवंट दाखवण्याचा हा वालवंट दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
इकडं वाळवंटामध्ये फुगड्या वगैरे घालतायत.
फुगडे वगैरे. हा, टाइम कमी असल्यामुळे दाखव अजून काही दाखवायचं होतं पण जागा आणि टाइम नसल्यामुळे थोडं दाखवण्याचं राहिलं थोडं.
ओके, अजून काय इकडे खाली काय सामान ठेवण्यासाठी?
हे सर्व देवाचं आहे इकडे, घर घरातला देव. थोडक्यात थोडक्यात मी पंढरपूर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. नाव काय पंढरपूर नाव नाव वारीला जाते एक वारी वारकरी सेट मी तयार केला आहे.
हा, थोडक्यात पंढरपूर दाखवण्याचा प्रयत्न. हा प्रयत्न. हो, बस ना, अजून काय सांगायचं आहे? तर साईराजने एक छान असं डेकोरेशन बनवलेलं आहे, तो दरवर्षीच बनवतो. तर याच्या आधी पण डेकोरेशन त्याने बनवलेले आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत ते, ते तुम्ही जाऊन बघू शकता प्लेलिस्टमध्ये जाऊन. तर साईराजला आपण आपण काहीतरी म्हणजे असं काही विचारूया, पण ह्या डेकोरेशनबद्दल तुला कसं काय सुचलं म्हणजे सांग.
गेल्या वर्षीपासून विचार चालला होता की पंढरपूरला पंढरपूर कसं असतं हे माझ्या घरी दाखवण्याचा प्रयत्न करेन मी छोटासा. ते मी यावर्षी केला आहे. ते छोटंसं वारकरी मी दाखवलं आहे.
तर हे
आता तुम्हाला या नावावरनं समजतच असेल वरती पावली चालती पंढरीची वाट.
पंढरीची वाट.
हे थोडकसं मी सेट दाखवलं आहे. ज्यांना कोणाला जायचं जाता येत नाही काही कारणा कामानु कामानिमित्त, तरी इथे येऊन थोडंसं की बाबा असं पंढरपूर आहे हा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी.
हम्म. हां, झालं. छान छान प्रयत्न केलेला आहे एकदम, म्हणजे प्रयत्न सक्सेसफुल झालेला आहे हा. आणि दुसरी गोष्ट, हे सर्व तू बॅनर वगैरे ते छापलेस की कसं?
ऑर्डर दिली होती मी दोन तीन दोन तीन दिवस माझ्या मित्र माझ्या मित्राकडे, ते त्याने मला लगेच सपोर्ट केला, लगेच दिला.
ओके ओके ओके. हां, म्हणजे त्याने ते हां पूर्ण सर्व तुम्ही बॅनर बघताय ते खास छापलेलं आहे.
का मी पण का कारण आपल्याला तेवढी पेंटिंग करायला टाईम नाही कामावरून येऊन, म्हणून हा शॉर्ट त्यामुळे छोट शॉर्टकटमध्ये करून टाकलं आहे मी आणायचं.
हां, कामाला पण असतो. ओके. आणि अजून ते बाकी तुम्ही ते वारकरी दाखवलेस किंवा ते तू काय म्हणजे बनवलंय की कुठून, म्हणजे कसं काय काढलंय?
हां, ते मी झेरॉक्स मारले आहेत ऑनलाईन फोटो घेऊन झेरॉक्स मारले, कारण आपण मूर्त्या घ्यायला गेलं तर जास्तीत त्याची बहुतेक प्राईस तीन एक हजार रुपयाच्या वर आहे.
ओके.
नऊ हां, तर आप ते आपल्याला एवढं खर्च करून घेणं शक्य नाही, त्यामुळे मी झेरॉक्स मारून शॉर्टकटमध्ये केलं आहे, जेणेकरून वारकरी दिसले पाहिजेत अशा पद्धतीने.
हां हां, प्रत्येक मूर्ती शक्य नाही त्यामुळं. हां हां हां. झेरॉक्स मारून पाठीमागे पुट्टा लावून त्यांना उभं करून ठेवलं आहे.
पुट्टा लावून ते उभं केलं, पंचवर पैस टाकला खाली रोडला, त्या पट्टू उभे केले.
हां हां. ओके. आणि बाकी हे तू जे तुकाराम महाराजांचे ते गरुड दाखवलंय ते तू मग त्याच्यामध्ये ते ते ऑलरेडी तसंच आहे त्याच्यामध्ये.
करून टाकलं. ते लहान मुलांचे खेळण्यातले ते खेळ, हां, कारण बनवून ते आपल्या बनवून बनवू शकतो, पण ते टाईम नाही आपल्याकडे, म्हणून तो शॉर्ट शॉर्टकटमध्ये मी ते करून केलं आहे.
हां ते ते एक छान आहे. त्याच्या बघू शकता त्याचा आवाज पण येतोय त्या पंखांचा. आणि दुसरी गोष्ट, आता ते पाठीमागे तो विठ्ठल आहेत ते खा ते थर्माकोलचं बनवलं आहे ना, कलर वगैरे तूच काढलाय.
हां, अपडाऊन होतात ते. थर्माकोलचे ते कलर कलर वगैरे माझे मित्र आहे त्यानेच काढून दिला सर्व.
हां ओके. पाठीमागे काय लावलंय, मोठं लावलंय का म्हणजे ते मेकॅनिझम बनवलं
पाठी मोटर आहे आणि मेकॅनिझम बनवलं आहे, ते पूर्ण सेट त्याचा बनवला आहे. तर आपले सर्व घरगुतीच आहे तारा वगैरे, तारा सी डी बी डीचं डी बी डी कॅसेट असते ना, तिथं ते करून मी ते बनवलं आहे मशीनला लावून ते सर्व.
आणि ते लाईट झालं. हां ओके ओके. तर छान असं डेकोरेशन बनवलं आहे सायराजने. खूप खूप धन्यवाद त्याबद्दल तुला, तू मला बोलावलंस इथे. तर असा छान असं तू दरवर्षी बनवतसच, असंच बनव, त्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
नक् नक्कीच नक्कीच सांगू तुम्हाला.
आणि तुम्हाला हे डेकोरेशन कसं वाटलं ते कमेंट करून सांगा.
तुम्हाला सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हां हां. तुला अजून काय बोलायचं आहे?
काय ना,
बस ठीक आहे, चालेल.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्हाला आवडेल याची कमेंट करून आम्हाला सांगा, जेणेकरून आम्हाला उत्साह येईल अजून बनवायला.
हां हो हो, कमेंट करायला विसरू नका कसे वाटले ते. हां ते मेन आहे. ओके, तर चला एवढं इथंच थांबवतो, तोपर्यंत बाय बाय.